कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आगामी काळामध्ये होणाऱ्या ग्रामपंचायत, सोसायटी, नगर परिषद, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेच्या सर्वच निवडणुका काँग्रेस पक्ष ताकदीनिशी लढणार आहे, असं काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांनी सांगितलंय. यासाठी नुकतीच श्रीगोंदा तालुका काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, विद्यार्थी काँग्रेस तसेच समविचारी पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत एकमतानं संपूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला गेला.
आपण जर पाहत असाल तर अतिशय श्रीगोंदा तालुक्यातून काँग्रेस पक्षाला आजही चांगला प्रतिसाद मिळतोय आहे, हे आपण आज सगळेजण पाहताय. या सर्वांना, सर्व श्रीगोंदा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना ही जी गर्दी आहे ही फक्त एका फोनवरती आज या बैठकीला गर्दी आली आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष हा अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. आज काँग्रेस पक्षाला एकशे चाळीस वर्ष झालेले आणि हा एकशे चाळीस वर्षांचा विचार हा एवढ्या इझी इझी संपणारा नाही. आज काँग्रेस पक्ष हा तळागाळातील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा पक्ष नसून काँग्रेस हा एक विचार आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षात येणाऱ्या काळामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील बरेचसे नेते हे काँग्रेस पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत, परंतु ती वेळेची वाट पाहून आहेत. आपल्या आपल्याला लवकरच दिसेल की काँग्रेस पक्षामध्ये कुठले कुठले नेते या ठिकाणी येणार आहेत. तो मीटिंगचा एम असा होता की आता दोन ते तीन महिन्यामध्ये ज्या काही निवडणुका आहेत, मग ते महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व निवडणुका आज आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय घेतला आहे की महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष मिळून श्रीगोंदा तालुक्यामधील सगळ्या निवडणुका ह्या आम्ही ताकदीने लढवणार आहे, असा आज आम्ही निर्णय घेतला आहे. आपल्याला सांगू इच्छितो की आज आम्ही असा एक निर्णय घेतला आहे, येणाऱ्या दहा तारखेपासून किंवा दहा सप्टेंबर पंधरा सप्टेंबरपासून आम्ही एक यात्रा पेडगाव गावातून आम्ही चालू करतो आहे. त्या प्रत्येक सहाच्या सहा गटामध्ये आम्ही ही यात्रा नेणार आहे. ती पहिली आढळगाव गटातून ही यात्रा चालू आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर हे फडणवीसांचं जे सरकार आहे हे खरं तर फसव फसवणारं सरकार आहे. आपण जर पाहिलं तर त्यांनी निवडणुकीच्या आधी अनेक घोषणा केल्या होत्या की शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, परंतु आज जर पाहिलं तर एकही कर्जमाफी आज शेतकऱ्यांची झाली नाही. शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये पूर्ण निराशा आहे या सरकारविरुद्ध. आपण जर पाहिलं तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पंधराशेचा एकवीसशे हप्ता या लाडक्या बहिणींना देऊ, परंतु आमच्या लाडक्या बहिणींना पण यांनी फसवलं. हे सरकार फक्त आणि फक्त खोट्या आश्वासनं देतं आणि सत्तेत येतं. सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं काम हे सरकार करत नाही. आपण जर पाहत असाल तर आमचे आदरणीय राहुलजी गांधी बिहारमध्ये वोट चोरी संदर्भात मोठी यात्रा त्यांची चालू आहे. आपण पाहताय की लोक जे जिवंत आहेत त्यांना पण यांनी मारलेले आहे आणि ते मतदारच गायब केलेले आहेत. एवढी भयान परिस्थिती इथे चालू आहे. फक्त आणि फक्त समाजामध्ये वातावरण क खराब करण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. मी आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा श्रीगोंदा तालुक्यामध्ये आणि महाविकास आघाडी असेल आणि महाविकास आघाडीबरोबरचे सर्व घटक पक्ष हे सर्व निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार आहे.
काँग्रेस पक्ष संपुष्टात आल्याचं काहींना वाटतंय, मात्र आपण सर्वजण मिळून दाखवून देऊ की टायगर अभी जिंदा है, अशा शब्दात कार्यकर्त्यांना प्रेरणा देत ओगले यांनी लगेच कामाला लागा असं आवाहन केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.